नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारकाला शिर्डी येथील समाज बांधवांनी दिली भेट.
आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकावरती भेट देण्याकरता शिर्डी येथील आपला मातंग समाज बहुसंख्येने या ठिकाणी या स्मारकाच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्याकरता उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्व समाज बांधवांचं पुणे जिल्हा शहर मातंग समाजाच्या वतीनं, त्याचबरोबर सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी शुभशाही व्यापारी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे, त्याचबरोबर आपल्या मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे यांच्या वतीनं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील गावागावातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुका तालुक्यातून आपल्या मातंग समाजानं एक वेळ का होईना आपल्या आद्यगुरू क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीस्थळाला भेट देणं अत्यावश्यक आहे आणि आपणच आपल्या दैवताचा अधिकाधिक प्रसार आपल्या गावामध्ये, खेड्यामध्ये, घराघरामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. एवढी सदिच्छा, एवढी इच्छा मी आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातून देशातील तमाम समाजाला कळकळीचं आव्हान करतो की अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारकाचं काम आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लहुजींच्या समाधीस्थळावरती चालू आहे. सर्वांनी या कामाचा दर्जा बघण्याकरता, या समाधीस्थळाचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
MAJHA INDIA NEWS, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक, पुणे.